राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेलं आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. पाऊस पडला तरी पेरणीची घाई नको, सरकारचे शेतकऱ्यांना आव्हान, मान्सूनची गती मंदावणार. आनंदवार्ता, महाराष्ट्रामध्ये मान्सूनचे विक्रमी वेळेमध्ये आगमन झालेले आहे. नियोजित वेळेच्या बारा दिवस आधीच दाखल झालेला आहे. प्रथमच मे महिन्यामध्ये राज्यात एंट्री झालेली असून केरळ ते तळकोकण व्हाया गोवा तेरा दिवसामध्ये आला. आज मुंबई तसेच पुण्यामध्ये येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मान्सूनचा पाऊस हा महाराष्ट्रामध्ये विक्रमी वेळेत म्हणजेच रविवारी दिनांक पंचवीस मे रोजी दाखल झालेला आहे. यापूर्वी तो मे महिन्यामध्ये आल्याची नोंदच नाही. तो नियोजित वेळेच्या म्हणजेच बारा दिवस आधीच आलेला आहे. राज्यामध्ये आजवर चार जून ते वीस जून याच कालावधीमध्ये आल्याची नोंद आहे. यामुळे यंदाचे त्याचे तळकोकणातले आगमन हे विक्रमी असेच आहे. आगामी बारा ते चोवीस तासामध्ये मुंबई, पुणे आणि अठ्ठेचाळीस ते नव्वद तासामध्ये अवघा महाराष्ट्र काबीज करेल असा अंदाज शास्त्रज्ञांनी व्यक्त केलेला आहे. शेतकऱ्यांना आठशे चाळीस कोटींचे होणार वितरण. कृषी विभागाकडून दीड लाख शेतकऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य. तुरीला नावालाच हमीभाव. सोलापुरातील तूर उत्पादक शेतकरी संकटामध्ये. हमीभावापेक्षा बाजारामध्ये तुरीला मिळतोय कमी भाव. खरीपासाठी अडीच लाख क्विंटल बियाण्यांचा पुरवठा करण्यात आलेला आहे. बियाण्यांच्या संपूर्ण माहितीसाठी प्रत्येक बॅगवरती आता असणार क्यू आर कोड. यावर्षी पेरणी खर्चामध्ये वाढ झालेली आहे. खरीपची तयारी सुरू असून खते बियाण्यांचे दर गोणीमागे शंभर ते दोनशे सत्तर रुपयांनी वाढलेले आहे. सद्यस्थितीमध्ये खताचे दर काय सुरू आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. मान्सूनपूर्व पावसाने साठ टक्के कांदा सडला. नुकसान भरपाईची अपेक्षा. उन्हाळ कांदा उत्पादकांना बसला मोठा फटका. मनरेगाचे तेहतीस कोटी रुपये थकवले. हजारो मजूर संकटामध्ये. दिंडोरी, सुरगाणा, बालगण, मालेगाव, निफाडमध्ये नाराजी व्यक्त. रेणापूर तालुक्यामध्ये सहा दिवसांमध्ये एकशे त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. कांद्याला फुटले करे, शेतशिवार पाण्यामध्ये, पेरण्या एक महिना लांबण्याची शक्यता. अकोला जिल्ह्यामधील सत्तावीस हजार घरकुलांच्या बांधकामासाठी मिळेना मोफत वाळू. लाभार्थ्यांना प्रतीक्षा, पावसाळा तोंडावरती, वाळू घाटांचा लिलाव अद्यापसुद्धा बाकी. मान्सूनपूर्व पावसाने उडवला रब्बी हंगामाचा बोजवारा. उत्पन्नाऐवजी फक्त झाले नुकसान. शेतकऱ्यांची खरीप पेरणीची चिंता व्यक्त. महाराष्ट्रावरती पाच पॉईंट सहा लाख कोटींचे कर्ज, मेट्रो, महामार्ग, स्मार्ट सिटीला चालना देण्यात आलेली आहे. एकोणीस हजार आठशे अकरा कोटींचे भांडवली सहाय्य, परकीय अनुदानित प्रकल्पांतर्गत बावीस हजार सातशे चौतीस कोटी रुपये. तुरीला प्रति क्विंटल सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा दर. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक हजार दोनशे शहात्तर क्विंटलची आवक झालेली होती. सरासरी प्रति क्विंटल दर सहा हजार नऊशे तर जास्तीत जास्त सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये असा दर मिळालेला आहे.
मान्सूनपूर्व पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू, कांदा भुईमुंग सडतोय, ढगांच्या छायेमध्ये बळीराजाचं भविष्य. कांदा भुईमुंग आणि आंब्याच्या पिकांना जबर फटका बसलेला आहे. पंचनामे पूर्ण झाले, मदत कधी मिळणार? भंडाराच्या शेतकऱ्यांचा सवाल. मान्सूनपूर्व पावसामुळे शेतींचे झाले होते मोठे नुकसान. मातीची चाचणी, शेतीला नवी उभारी. यंदा तीनशे सत्तर गावांमधील सदतीस हजार पाचशे नमुने घेणार. जमीन आरोग्य पत्रिका कार्यक्रम, मृद नमुन्याद्वारे अचूक शेती नियोजनाला चालना मिळणार. उत्पादनामध्ये वाढ होण्यास होते मदत. जुनं पाडलं, निधीअभावी घरकुल थांबलं. आता पावसामध्ये डोक्यावर छप्पर सुद्धा नाही. घरकुल लाभार्थींच्या व्यथा, दोन दोन महिने अनुदान मिळत नाही. तिसऱ्या हप्त्याचा निधी रखडला, प्रशासकीय दिरंगाई. मान्सूनपूर्व पावसाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आणले पाणी. मनोरा तालुक्यामध्ये उन्हाळी पिकांचे झाले मोठे नुकसान, पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. वीस हजार शेतकऱ्यांचा पीएम किसान योजनेला ठेंगा, आधार लिंकिंगसाठी टाळाटाळ, ई केवायसीसह भूमी अभिलेखमध्ये नोंदणी नाही. शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी मिळणार आहे बघा. केंद्र शासनाने पीएम किसान योजनेच्या पुढील लाभासाठी नोंदणीकृत लाभार्थींचा ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेला शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य केलेला आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता माहे जूनमध्ये वितरित करण्यात येणार असून तत्पूर्वी उर्वरित नोंदणीकृत लाभार्थी शेतकरी ओळख क्रमांक तयार होणे पुढील लाभासाठी आता गरजेचे असणार आहे. अवकाळीने बदलले आंब्याचे ऋतुचक्र, लंगडा दशेरीची चव हे वीस दिवस आधीच मिळणार. यंदा भाव वाढलेलेच. मध्य प्रदेश, गुजरात, कोकण भागामधून नाशिकमध्ये आंबे दाखल. दुबार अनुदान तीनशे सत्तावीस शेतकऱ्यांकडून एकतीस लाख रुपये वसुली बाकी. वर्षभरामध्ये अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांकडून सहा लाख रुपये केले वसूल. यंदा उडीद तुरीवरती मदार, कापसामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बहुतांश शेतीमालाला मिळेना हमीभाव, रिझर्व्ह बँकेचा अहवाल, देशामधील महागाई कमी झाल्याचा दावा. कारखान्यांकडील साखर मूल्यांकनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. कमाल उचल दर ठेवला प्रति क्विंटल तीन हजार दोनशे चाळीस रुपये. जादा मूल्यांकन रक्कम केवळ एफ आर पी साठी असणार. जपानला सुद्धा मागे टाकून भारत बनला चौथी आर्थिक महासत्ता. जगभर मंदीचे सावट असताना भारताचा जी डी पी पोहोचला चार ट्रिलियन डॉलरवरती. देशाचे मोठे यश, नीती आयोगाचे सी ई ओ सुब्रमण्यम यांच्याकडून माहिती व्यक्त. कोचीजवळ मालवाहू जहाज बुडाले, कंटेनरमध्ये धोकादायक रसायने असण्याची शक्यता. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वामुळे भारत ही चौथी अर्थव्यवस्था बनलेला आहे, मुख्यमंत्री अजित पवार यांचे कौतुक उद्गार. वळवाचा दणका, खरीप उत्पादनाला बसणार फटका, उन्हाळी पिके, फळे, भाजीपाल्यांची हानी, युद्धपातळीवरती पंचनाम्याची बळीराजांची मागणी. राज्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा कहर सुरूच. पश्चिम महाराष्ट्र, कोकणामधील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली असून रस्ते जलमय. बारामती तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस, यामध्ये उन्हाळी पिकांचे सुद्धा मोठे नुकसान झालेले आहे. पेरणीपूर्व कामे सुद्धा खोळंबलेली असून पुण्यातील दौंड तालुक्यामध्ये पंच्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. राज्यामधील तब्बल पंचवीस हजार शिक्षक ठरले अतिरिक्त. नवीन संच मान्यतेस उच्च न्यायालयाची तूर्तता स्थगिती, जुनी कायम ठेवण्याची मागणी, नोकरीवरती गदा येण्याची शक्यता.
मासेमारी व्यवसायामध्ये दुपटीने वाढ करणार, राज्याचे मत्स्य व्यवसाय विकास मंत्री नितेश राणे यांची मोठी घोषणा. चीन हाच भारताचा पहिल्या क्रमांकाचा शत्रू, अमेरिकेतील लष्करी गुप्तचर संस्थेच्या अहवालामधील माहिती सादर. ऑपरेशन सिंदूरबद्दल मोदी सरकारचे अभिनंदन, पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. एनडीए शासित राज्याचे वीस मुख्यमंत्री उपस्थित होते. सलग आठव्या दिवशी सुद्धा जोरदार पाऊस, सांगली मिरजेमध्ये रस्त्यावरती चिखलाचे साम्राज्य, आटपाडीमध्ये डाळिंबाच्या बागेला बसला फटका. दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना अयशस्वी, रामदास आठवले यांच्याकडून कबुली, निकष बदलण्यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटणार. खंडाळ्यामध्ये वडवाचा सदुसष्ट हेक्टरला फटका बसलेला आहे. यामध्ये कांदा व भुईमुगाचे मोठे नुकसान झालेले असून पाहणीसाठी तहसीलदार बांधावरती आलेले आहे. नीरेला मे मध्येच पूर परिस्थिती, खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस, नीरा व भीमा मान नदी बांधाऱ्यावरील वाहतूक बंद. शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनीचा मोबदला जाहीर करावा, अन्यथा मोजमाप हद्दखुना करू नये, जमीन देण्यास विरोध नसल्याची शेतकऱ्यांची भूमिका. सोलापूर जिल्ह्याकरता घरकुलासाठी नदी ओढ्यातील मिळणार वाळू, जिल्हाधिकारी यांचा आशीर्वाद, पंधरा दिवसांमध्ये वाळू साठा निश्चित होणार. अंगणवाड्यांमध्ये मिळणार आता गुणवत्तापूर्ण शिक्षण, तीन ते सहा वयोगटासाठी नवीन अभ्यासक्रम लागू, या वर्षांपासून अंमलबजावणी. सांगोला तालुक्यामध्ये रिपरिप पावसाने जनजीवन विस्कळीत झालेले असून जनावरांचे मोठे हाल होत आहे. फळबागांना बसतोय आर्थिक फटका, शेतकरी चिंतेमध्ये. तळणी परिसरामध्ये अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. खरीपाच्या मशागतीची कामे सुद्धा खोळंबलेली असून शेतकरी हवालदिल झालेले आहे. शिक्षक भरती चारशे बहात्तर जागा रिक्त राहणार. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा, मुलाखतीसह प्रकारातील यादीची प्रतीक्षा. संततधारेने ओढे नाल्यांना आला पूर, घरे गेली पाण्यामध्ये, रस्तेही झाले बंद. सोलापूर पुणे महामार्ग तब्बल सहा तास बंद. सिन्नरमध्ये शिवशाही बसवर छत कोसळले. पुणे जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती. अहिल्यानगरमध्ये पिके गेली मातीमध्ये, लातूरमध्ये सर्वाधिक नोंद. अकोला परिसरामध्ये एका तासात एकोणीस पॉईंट सात मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून पावसाने अकोल्याला चांगलेच झोडपले. रस्त्यावरती पाणीच पाणी, उमरी रस्त्याला आले नाल्याचे स्वरूप, नागरिकांची धावपळ सुरू. फळबाग लागवड करा, अनुदान मिळवा, तीन हजार पाचशे हेक्टरवर लागवड होणार. भाऊसाहेब फुंडकर योजना, मनरेगातून फुलवा फळबाग, द्राक्ष कांद्याच्या पंढरीमध्ये वाढल्या फळबागा. अवकाळी पावसामध्ये केळी जमीनदोस्त, माळशिरस परिसरामध्ये दहा दिवसात सरासरीपेक्षा तेरा पटीने पाऊस झाला. आषाढी यात्रा सोहळा दीड महिन्यांवरती, सत्याहत्तर ग्रामपंचायतींना अनुदानाची प्रतीक्षा. पंढरपूर तालुक्यातील अठरा ग्रामपंचायतीचे सुमारे तीस लाख रुपये अनुदान थकीत. मराठवाड्यामध्ये सर्वाधिक पाऊस, लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकशे त्र्याण्णव पॉईंट चार मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून धाराशिव हा दुसऱ्या क्रमांकावरती आहे. अंबाजोगाईमध्ये मे महिन्यात एकशे अकरा मिलीमीटर पावसाची नोंद, किडीचा धोका, आंबा टरबूज पिकांचे यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे.
बियाणे खतांच्या बोगसगिरीवरती राहणार कृषी विभागाच्या बारा भरारी पथकांची नजर. बोगस निविष्ठांबाबत करा तक्रार, कृषी विभागाने केले आवाहन. महाडीबीटीवर आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. कृषी विभागातर्फे नव्याने राबवले जात आहे उपक्रम. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार निवड झालेल्या शेतकऱ्यांनी दहा दिवसांमध्ये आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी. त्यासाठी आता तुम्हाला फार्मर I D हा आवश्यक असणार आहे. मार्केट यार्डातील टीन शेड व्यापाऱ्यांसाठी नव्हे तर तो शेतकऱ्यांसाठी आहे. बाजार समितीने खरीददार व्यापाऱ्यांचे कान टोचले. दमदार पावसामुळे आडगाव परिसरामध्ये हळद लागवड सुरू करण्यात आलेली आहे. अवकाळी पाऊस हा मोसंबी बागांसाठी ठरतोय पोषक. बागायतदार शेतकऱ्यांमध्ये दिसून येते आनंदाचे वातावरण. तीस हजार पाचशे चोपन्न निराधार लाभार्थ्यांचे अनुदान थांबलेले आहे. आधार प्रमाणीकरण प्रक्रिया प्रलंबित असल्याने मदत मिळणे बंद झालेले आहे. लाभार्थ्यांच्या याद्या ह्या डीबीटी पोर्टलवरती अपडेट करण्यात आलेल्या आहे. केंद्र सरकारने तूर खरेदीची मुदत ही अठ्ठावीस मे पर्यंत वाढवलेली आहे. सोने चांदीमध्ये पुन्हा तेजी आलेली असून बाजरी, तूर, हरभऱ्यामध्ये मात्र मंदी दिसून येत आहे. विजेच्या खांबांसह रोहित्र तारांना वेलीचा विळखा. महावितरणाचे अक्षम्य दुर्लक्ष. पावसाळा तोंडावर आला तरी सुद्धा कामे होईना. अवकाळी पावसाचा जोरदार दणका. देवणी, दिगोड, लोहारा भागामध्ये बागायती व भाजीपाल्यासह फळबागांचे मोठे नुकसान झालेले आहे. मुख्यमंत्री रोजगार योजनेमधून आता एक कोटीचे प्रकल्प. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. आंदोलन बाजूला ठेवून कृषी सहाय्यक नुकसानीच्या पाहणीसाठी बांधावरती. वादळी पावसामुळे भंडारा जिल्ह्यामध्ये धान पिकाचे मोठे नुकसान झाले. घरगोटे व झोपडपट्ट्याही झाल्या जमीनदोस्त. मोफत रेती छे मोजावे लागतात तीन हजार रुपये. लाभार्थी हतबल. घाटामधून घरी रेती आणताना बनतोय आर्थिक भुर्दंड. दोन टस्कर हत्तींचा गडचिरोलीमध्ये रात्रभर संचार. जीवितहानी टळली. राष्ट्रीय महामार्गासह अंतर्गत रस्त्यांनी फेरफटका. पहाटेपासून जलद प्रतिसाद दलाची देखरेख. अवकाळी पावसाने बळीराजा झाला हवालदिल. धान कापणीवरती आले आणि शेतामध्ये पाणी साचले. हजारो हेक्टरमधील धान पिके पाण्यामध्ये. वन्य प्राण्यांकडून शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले असून यामध्ये तीनशे एकोणतीस शेतकऱ्यांना पंचवीस लाख रुपयांची भरपाई वितरित करण्यात आलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बहात्तर टक्के शेतकऱ्यांचे कर्ज जैसे थे. अठ्ठावीस टक्के शेतकऱ्यांनीच केली कर्जाची परतफेड. राष्ट्रीयकृत बँका अठरा टक्क्यांवरती. रोहिणी आली दारामध्ये, बियाणे राहिले दुकानामध्ये. गडहिंग्लज जिल्ह्यामधील चित्र. पेरणीपूर्व आले तण, खरीपाचे वेळापत्रकच कोलमडले. पंधरा दिवसांनी येणार घात. रब्बीवर सुद्धा संक्रांतीचे चिन्ह. आजरा तालुक्यामधील पाचशे हेक्टरामध्ये शेतकरी पिकवणार घनसाळ भात. तांदळाच्या तुटवड्यामुळे वाढले दर. घनसाळ म्हणून बेळगावच्या कुमुद तांदळाची सध्या विक्री. जूनपेक्षा सुद्धा अधिक पाऊस. केवळ दहा दिवसांमध्येच वीस वर्षातील विक्रम. शिराळा तालुक्यामध्ये सर्वाधिक दोनशे चोवीस तर सर्वात कमी एकशे चोवीस मिलीमीटर जतमध्ये खरीप लांबणीवर पडण्याची शक्यता.
शेतकऱ्यांच्या सोयाबीनला दर चार हजार तीनशे तर बियाणे पोहोचले आठ हजारांपर्यंत. बियाण्यांचे दर सात हजार आठशे ते अकरा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नऊ कोटींचा तोटा भरून काढत जिल्हा दूध संघ नफ्यामध्ये आणला. आमदार मंगेश चव्हाण यांचा राष्ट्रीय अधिवेशनामध्ये दावा. गुजरातमधील आनंद येथे आयोजन. पारोड्यामध्ये यंदा ज्वारी खरेदीसाठी फक्त दहा हजार क्विंटलचे उद्दिष्ट. हमीभाव चांगला असताना सुद्धा शेतकऱ्यांची पंचायत. तालुक्याचे उद्दिष्ट वाढवण्याची मागणी. कापसाचे प्रतिबंधित बीटी बियाणे रोखण्यासाठी पथकांची निगराणी. नंदुरबारमध्ये झाली एकावरती कारवाई. गुजरात सीमेवरती आहे कृषी विभागाची विशेष निगराणी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.